आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण 82. दरमजल विक्रमादित्याच्या भूमीवरून. आग्र्याच्या मार्गास शिवाजीराजे लागलेले पाहून मिर्झाराजांना समाधान वाटले. विजापूरच्या आघाडीवर त्यांना आणि दिलेरखानालाही मुळीच यश मिळत नव्हते. निदान शिवाजीराजांच्या आग्रा भेटीचे आपले राजकारण तरी सफल व्हावे ही राजांची इच्छा होती. अर्थात विजापूर जिंकण्याचा हट्ट त्यांनी सोडला नव्हताच. पुरंदराच्या वेड्यापासून मिर्झाराजांबद्दल दिलेरच्या मस्तकात घुमसत असलेला राग आणि मत्सर सारखा वाढतच होता. त्याचाही अचानक भडका उडाला आणि मिर्झाराजे उद्वेगाने पारिंड्याच्या जवळ 8 कोसांवर जाऊन राहिले. गेली 45 वर्ष सतत विजयीच होत आलेल्या मिर्झाराजांना या अपयशामुळे मोठी रुखरुख लागून राहिली की आपल्या अपयशाचे पर्व सुरू झाले की काय. पण ते हताश मात्र मुळीही झाले नव्हते. नेतोजीला आपल्याकडे ओढण्याचीही ते शिकस्त करीत होते. शिवाजीराजांना दिलेल्या आश्वासनाप्रमाणे मिर्झाराजांनी आग्र्यास आपला पुत्र कुंवर रामसिंह यास पत्रे पाठवून त्याला निक्षून बजावले की शिवाजीराजांचा मुक्काम आग्र्यात असेपर्यंत त्यांच्या जीवितास यत्किंचितही दगा होणार नाही अशी दक्षता घे. मी त्यांना वचन दिले आहे. मी व तू याकरिता जामीन आहोत हे विसरू नकोस. शिवाजीराजे निघाले आहेत अशी बातमीपत्रे औरंगजेबास रवाना झाली. जागोजागचे मोगली अंमलदार महाराजांना सामोरे येऊन त्यांच्या सुखसोयींची सर्व तजवीज करीत होते. उन्हाळ्याचे दिवस होते. प्रवास संथ चालीने चालला होता. हा प्रवास चालू असतानाच औरंगजेबाने त्यांना पाठविलेले स्वागताचे खास फरमान वाटेतच महाराजांना पावले. त्या फारसी फरमानाचा हिंदवी तर्जुमा असा: तुमचे पत्र मिर्झाराजे जयसिंह यांनी ठरविल्याप्रमाणे इकडे रवाना झाले ते पाहून बहुत संतोष झाला. ऐशियास इकडील लोभ तुम्हावर पूर्ण आहे, म्हणून अदकार न करता खातरजमेने मजल दरमजल निघून यावे, म्हणजे भेटीअंती बहुत सत्कार पाहून माघारे जाण्याविषयीचा निरोप दिला जाईल. सांप्रत तुम्हाकरिता पोशाख पाठविला आहे, तो स्वीकारावा. हे आता अगदी खुद्द औरंगजेबाचेच वचनपत्र आले. भेटीअंती बहुत सत्कार पाहून माघारी जाण्याविषयीचा निरोप दिला जाईल. महाराजांनी भीमा ओलांडली, गंगा गोदावरी ओलांडली, देवगिरीच्या यादव प्रदेशात ते दाखल झाले. औरंगाबाद उर्फ खडकी येथे महाराजांचा मुक्काम पडणार होता. याची खबर व वर्दी औरंगाबादचा सुभेदार सफशीक खान याला आधीच गेली होती.
हा गृहस्थ फारच घमेंडेखोर होता. शहरातील लोकांनाही शिवाजीराजांच्या आगमनाची वार्ता समजली होती. हा महान प्रतापी पुरुष आहे तरी कसा हे पाहण्यासाठी शहरातील हजारो स्त्री पुरुष झुंडी झुंडीने शहराबाहेर येत होते. महाराजांबद्दल त्या लोकांनी खूप खूप ऐकले होते, म्हणूनच त्यांना त्यांच्या दर्शनाची उत्सुकता होती. परंतु सुभेदार सबशीक खान हा मात्र महाराजांस न्यावयास सामोर आला नव्हता. का तो असे म्हणत होता की हा शिवाजी असा कोण मोठा लागून गेला आहे, हा तर एक सामान्य जमीनदार, सामान्य मराठा, याला काय म्हणून आम्ही सामोरे जायचे? आम्ही स्वतः सामोरे जाण्याची जरूरत नाही. सबशीक खानाच्या डोक्यात स्वतःचा उच्चपणा मावेनासा झाला होता. त्याने आपल्या पुतण्यास महाराजांकरिता सामोरे पिटाळले व महाराजांस सांगण्यासाठी असा निरोप पाठविला की आपण आमच्या दिवाणखान्यात येऊन आम्हास भेटा. आणि स्वतः खान आपल्या नायब अंमलदारांसह दिवाणखान्यात शिवाची वाट पाहत बसून राहिला. हजारो स्त्री पुरुष तहानलेल्या नजरेने महाराजांची वाट पाहत होते. एवढ्यात महाराजांची स्वारी आलीच. अगदी आघाडीवर एक भव्य हत्ती झुलत होता. या हत्तीवर एक भगवा झेंडा डौलत होता. भगव्या झेंड्यावर सोनेरी कशीतकाम केलेले होते. सर्व मिळून सुमारे 350 मंडळी या स्वारीत होती. बारगीर व शिलेदारांची तुकडी घोड्यांवरून चालली होती. खुद्द शिवाजी महाराज एका पालखीत बसले होते. त्यांच्या पालखीचे दांडे सोन्याच्या पत्र्यांनी मढविलेले होते आणि सबंध पालखी चांदीच्या पत्र्यांनी मढवलेली होती. महाराजांबरोबर स्वारांची तुकडी फारच लहानशी होती, पण तिचा रुबाब आणि तोरा फारच प्रेक्षणीय होता. एकजात एकसारखे पोशाख व वागण्या चालण्यातील थाट थेट मराठी होता, मर्दानी होता. त्यांच्या घोड्यांच्या अंगावरील जिने व अलंकार सुंदर होते व केवळ चांदी सोन्याचे होते. पालखीच्या पुढे पायदळाचे एक छोटे पथक चालत होते. तसेच तुर्की पद्धतीची पागोटी घातलेले खांदाईतही चालत होते. महाराजांच्या बरोबर संभाजीराजेही होते. हा अवघा 9 वर्षाचा राजकुमार दिसायला अत्यंत देखणा व तेजस्वी दिसत होता. खुद्द महाराजांचे दर्शन अत्यंत दीप्तिमान होते. कसे सांगावे ते नेमके कसे होते ते. मूर्तिमंत पौरुषाचा तेजपुत्र साक्षात्कार मिर्झाराजांच्या पदराच्या एका हुशार माणसानेच महाराजांना, संभाजी राजांना, महाराजांच्या मावळ्यांना आणि एकंदर या स्वारी शिबंदीला प्रत्यक्ष पाहिल्यावरच हे असे वर्णन लिहून ठेवले.
महाराजांचे खासे खासे सरदारही पालख्यात बसूनच चालले होते. त्यांच्या मागोमाग दोन हत्तीनी चालल्या होत्या. या हत्तीनींवर हौदे चढविलेले होते. त्यांच्या मागे सामान शिगोशिग लादलेले उंट, बैल व त्यांच्या व्यवस्थेसाठी असलेले वनजारी लोक चालले होते. महाराजांचा आणि त्यांच्या शिलेदारांचा तो मराठी दिमाग पाहून औरंगाबादच्या नागरिकांना खरेच काय वाटले असेल? बादशहांच्या शहाजाद्यांच्या बड्यांतल्या बड्या आमीर उमरावांच्या स्वाऱ्या त्यांनी आजवर पाहिल्या होत्या. आज महाराजांची ही स्वारी त्यांनी पाहिली. त्यांच्या नेत्रांना व हृदयांना कोणता साक्षात्कार झाला असेल इतिहास मुका आहे. इतिहासाला ते सांगता येत नाही. सबशीक खानाच्या पुतण्याने सामोरे जाऊन महाराजांना आपल्या काकाचा निरोप सांगितला. आमच्या दिवाणखान्यात येऊन आम्हाला भेटा. हा उर्मट निरोप ऐकल्यावर महाराज फारच चिडले, पण यावेळी काही करणे योग्य नव्हे हे जाणून ते गप्पच राहिले. तर कोण हा सबशीक खान, मीही त्याला ओळखत नाही, अशा पद्धतीने त्याच्याच मापात त्याला मोजले आणि खानाच्या अस्तित्वाची दखलही महाराजांनी घेतली नाही. ते खानाकडे न जाता थेट स्वतः ठरविलेल्या मुक्कामाच्या स्थळी गेले. सबशीक खानाने मोठ्या मिजासीत आपल्या दिवाणखान्यात शिवाजीची वाट पाहत बसला होता. पण शिवाजी परस्पर आपल्या मुक्कामावर गेला आणि त्याने आपल्याबद्दल पूर्ण दुर्लक्ष आणि उपेक्षा दाखविली हे खानाला समजल्यावर खान फारच वरमला. आपण जर आता आपण होऊन शिवाजीकडे जाऊन त्याला भेटलो नाही तर आपली वरून नक्की खरपूस खरडपट्टी निघणार हे त्याने ओळखले आणि तो मुकाट्याने आपला अधिकारी वर्ग समवेत घेऊन महाराजांच्या भेटीस गेला आणि नम्रतापूर्वक तोहफा देऊन महाराजांना भेटला. महाराजांनीही मेलेल्या अधिक मारीत न बसता अत्यंत भारदस्तपणाने त्याची भेट घेतली. खानाने महाराजांस दुसऱ्या दिवशी आपल्या घरी येण्याचे निमंत्रण दिले. त्याप्रमाणे खानाकडे परत भेटीसाठी दुसरे दिवशी ते गेले. मानसन्मान झाला. सर्व काही यथासांग घडले. सबशीक खानाकडून पुढच्या प्रवासाची बेगमी करून घेऊन महाराजांनी औरंगाबाद सोडले. मिर्झाराजांनी नेतोजी पालकराची गुप्तपणे खूपच विनवणी चालवली होती. अखेर त्यांना त्यात यश मिळाले. नेतोजीला 5000 स्वारांची मनसब जहागीर व 50,000 रुपये रोख बक्षीस देण्याचे मिर्झाराजांनी कबूल केले. लगेच नेतोजी विजापूरकरांना सोडून मोगल छावणीत येऊन दाखल झाला. दिनांक 20 मार्च 1666.
औरंगजेबाला महाराजांच्या मुक्कामाची व प्रवासाची सर्व हकीकत गाझीबेगकडून पत्रांद्वारे समजत होती. त्याच्या डोक्यात शिवाजीराजांबद्दल खूप विचार चालू होते. फक्त तो आपल्या नेहमीच्या पाताळयंत्री शिरस्त्यानुसार आपल्या बोलण्या वागण्यात शिवाजीराजांचा उल्लेख व संबंधही दर्शवित नव्हता. बाप मेल्यावर त्याला तख्तावर बसण्याचा व बादशहा म्हणवून घेण्याचा नैतिक अधिकार प्राप्त झाला होता. तो पूर्वीपासून सर्व शाही संस्कार करवून घेतच असे, परंतु आता पुन्हा एकदा समारंभपूर्वक राज्यारोहण करण्याचे त्याने ठरविले आणि आग्र्याच्या दिवाणी आममध्ये आपल्या राज्यारोहणाचा भव्य समारंभ त्याने साजरा केला. दिनांक 27 मार्च 1666. जहाँआरा बेगम, परहेज बानू बेगम व गौहर आरा बेगम या आपल्या बहिणींना या प्रसंगी त्याने खूप मोठ्या रकमा बक्षीस दिल्या. महाराजांनी तापी ओलांडली, लवकर नर्मदाही ओलांडली. शिवाजी आग्र्यास येत आहे व बादशहाची भेट घेणार आहे ही गोष्ट सर्वश्रुत झाली. पण दोन व्यक्तींच्या मस्तकात या कल्पनेने झिंझिण्या उठत होत्या. या दोन व्यक्तीत एक होती औरंगजेबाची मावशी आणि दुसरी होती मामी. औरंगजेबाचा मुख्य वजीर जाफर खान हा या मावशीचा नवरा होता आणि विख्यात मामासाहेब शाहिस्ते खान हे या मामींचे यजमान होते. या दोन्ही बायांना महाराजांबद्दल अत्यंत राग होता. पुण्याच्या मुक्कामात या शिवाजीने खानाची बोटी तोडली व मुलगा मारला, यामुळे या बाया चिडलेल्या होत्या. खानमामा तर शिवाजीचा फारच राग राग करीत होते. आठवण बुजणेच कठीण झाले होते. उजव्या हाताच्या तुटक्या बोटांकडे पाहिले की आठवण होई शिवाजी. या सर्व नातलग मंडळींनी औरंगजेबाला धोक्याचे इशारे आधीपासून देण्यास सुरुवात केली होती. महाराजांनी चंबळा ओलांडली. आता आग्रा शहर अगदी थोड्या मजलीवर येऊन ठेपले.
आम्ही शिवबाचे मावळे.